आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी खमंग आणि कुरकुरीत अशी मूग भजीची रेसिपी. तुम्ही आवाज ऐकू शकतात की किती कुरकुरीत भजी झाली आहे. अशी कुरकुरीत आणि खमंग भजी कशी करायची ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. मूग भजी करण्यासाठी मी इथे मुगाची डाळ घेतली आहे. इथे मी मुगाची डाळ 1 वाटी घेतली आहे. 1 वाटी डाळ मी 2 तास पाण्यात भिजवून ठेवली आहे आणि आता ती व्यवस्थित भिजली आहे. तर ही भिजलेली डाळ मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे, जेणेकरून याच्यातलं एक्स्ट्रा पाणी सगळं निघून जाईल. हे अशा प्रकारे 5 मिनिटं आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर ही डाळ मी मिक्सरला वाटून घेणार आहे. मी याच्यामध्ये अजिबात पाणी घालणार नाही आहे. हे बघा, असं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याच्यात मी अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. हे बघा, मी डाळ आता काढून घेतली आहे. आता मी याच्यात ॲड करते आहे चवीनुसार मीठ. आणि इथे एक मी ठेचा केलेला आहे, आलं लसूण मिरची आणि जिऱ्याचं 1 चमचा हा ठेचा आहे, हा याच्यात मी घालते आहे. अर्धा चमचा मी इथे धनेपूड ॲड केली आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर, कोथिंबीरने खूप छान चव येते भजींना. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटही वापरू शकता. मी इथे भजी करण्यासाठी 2 चमचे तेलाचं मोहन घालते आहे, जेणेकरून भजी आतून छान खुसखुशीत होतील आणि बाहेरून कुरकुरीत होतील. याच्यात मी सोड्याचा वापर करणार नाही आहे. हे बघा, असं बॅटर झालं पाहिजे, अशी कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरची. भजी तळण्यासाठी मी ते तेल ठेवलं आहे. आता तेलामध्ये एक एक भजी मी सोडते आहे. इथे मी तेल व्यवस्थित गरम करून घेतलेलं आहे. थंड तेलात अजिबात भजी टाकायची नाही आपल्याला, नाहीतर ती कुरकुरीत बनणार नाही. अगदी मीडियम आकाराचीच मी इथे बनवते आहे. खूप मोठी मोठी भजी करायची नाही आपल्याला. जेव्हा गरम तेलात आपण भजी टाकतो तेव्हा तेलाचं तापमान हे कमी होत जातं, त्यामुळे मोठाच गॅस ठेवायचा आहे. नंतर आपण याला मंद आचेवर तळणार आहोत आणि 2 ते 3 मिनिटं आपल्याला याला झाऱ्या लावायचं नाही आहे. आधी सगळं भजी आपल्याला सेट करून घ्यायची आहे तेलामध्ये. एका साईडने तळल्यावरच आपल्याला उलटायची आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असंच छान छान रेसिपीज माझ्या चॅनलवर बघायला मिळतील. सर्व भजी टाकून झाली आहे. आता 2 ते 3 मिनिटांनंतर आपण याला उलटूया. हे बघा, भजी एका साईडने भाजली गेली आहे. आता अगदी हलक्या हाताने आपल्याला याला उलटायचं आहे. ही भजी आपल्याला मंद गॅसवरच तळायची आहे, जेणेकरून ही छान बाहेरून कुरकुरीत होतील.
भजी इथे तळून झाली आहे. तुम्हाला दाखवते किती सुंदर रंग आला आहे भजीला आणि टेक्स्चरही बाहेरून इतकं सुंदर आलं हे बघा, तुम्हाला जवळून दाखवते, अगदी कुरकुरीत. प्लेटमध्ये सर्व करून घेते आहे. तुम्ही आवाज ऐकू शकतात किती कुरकुरीत भजी झाली आहे. तुम्हाला एक भजी इथे फोडून दाखवते. आतून अगदी सॉफ्ट आणि वरतून अगदी कुरकुरीत अशी खमंग आणि कुरकुरीत भजी तयार झाली आहे. तर तुम्हीही अशा प्रकारे खमंग आणि कुरकुरीत मूग भजी एकदा घरी ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.